एक अशी व्यक्ती ज्यांनी भाजपला जनसंघापासून राष्ट्रीय पातळीवर नेलं, ज्यांची ओळख सभेला गर्दी खेचणारा वक्ता आणि प्रबळ राजकीय पुढारी अशी आहे. बीडच्या कॉलेजमध्ये विद्यार्थी संघटनेच्या निवडणुका लढवून ज्यांनी राजकारणात प्रवेश केला, ज्यांचा सहभाग मराठवाडा विद्यापीठ आंदोलनात देखील होता. हाती सत्ता नसताना देखील त्यांनी अनेक प्रश्न तडीस नेण्यास काम केलं. शेतकऱ्यांचा मोर्चा काढून ज्यांनी शासनाला कर्जमुक्ती करायला भाग पाडलं. राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाच्या विरोधात ज्यांनी महाराष्ट्रभर संघर्ष यात्रा काढली व तिला भरभरून प्रतिसाद देखील मिळाला, असे लोकनेते म्हणजे गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडे यांचं आणखी एक महत्त्वाचं आणि लक्षणीय काम म्हणजे Madhv pattern. त्याच Madhv pattern बद्दल आज जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad YouTube channel वरती तुमचं स्वागत करतो. भाजपमध्ये Madhv pattern आणणारे व्यक्तिमत्व म्हणजे गोपीनाथ मुंडे. त्यांनी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याच्या उद्देशाने Madhv पॅटर्नची अंमलबजावणी केली. गोपीनाथ मुंडे यांनी हा पॅटर्न प्रभावीपणे राबवला, ज्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या क्षेत्रात प्रगती साधता आली, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र हा Madhv pattern नक्की काय आहे हे अनेकांना माहीत नाहीये, तर त्याबद्दलच आपण आज जाणून घेऊया. एकोणीसशे ऐंशीचा हा काळ होता जेव्हा भाजपची स्थापना झाली. भाजप स्थापनेच्या आधी जनसंघ असलेला हा एक पक्ष फक्त ब्राह्मणांचा आणि उच्चवर्णीयांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा. पण महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील राजकारणात पाय रोवायचे असेल तर आपल्याला फक्त एका समाजाला टार्गेट करून चालणार नाही हे भाजपला कळून चुकलं होतं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मराठा समाजाला धरून काँग्रेस पक्ष सत्तेत येत होता, त्यामुळे मराठा समाजाला टार्गेट करून जास्त फायदा नाहीये हे भाजपला समजलं होतं. त्यामुळेच त्यांनी एक रणनीती आखली, आपला मोर्चा बहुजन समाजाकडे वळवला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आपला बीज रोवण्यासाठी भाजपने Madhv pattern सुरू केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वसंतराव भागवतरावांनी राज्यात Madhv पॅटर्नसाठी पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रातील बहुजन समाजातल्या वेगवेगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन कामाला सुरुवात केली. मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी या फॉर्म्युल्याने Madhv हा पॅटर्न सुरू झाला आणि भाजप पुढे ओबीसींचा पक्ष म्हणून ओळखू जाऊ लागला. वंजारी समाजाचे गोपीनाथ मुंडे, धनगर समाजाचे अण्णा डांगे तर माळी समाजाचे फरांदे हे नेतृत्व पुढे आले. भाजपने या नेत्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या राजकारणात आपले बीज पेरायला सुरुवात केली. ते कसे ते आपण पाहूया. भाजपचा प्रसार पूर्ण भारतात व्हावा यासाठी समाजातल्या सगळ्या घटकांमध्ये पक्ष पोहोचवण्यासाठी वसंतराव भागवत यांनी राज्यभरातून दहा कार्यकर्ते निवडले होते. या सर्वांनी भागवतांपासून प्रेरणा घेऊन पक्षाचे काम पूर्ण करण्यासाठी निर्णय घेतला. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, विश्वास गांगुर्डे, धरमचंद चरोडिया, प्रकाश जावडेकर, भाऊसाहेब फुंदेकर, रमेश मेढेकर यांचा यात समावेश होता. या बहुजन समाजाच्या नेत्यांना धरून व ब्राह्मण समाजाच्या प्रमोद महाजनांना धरून भाजपने आपले साम्राज्य महाराष्ट्रात पसरवण्यास सुरुवात केली आणि हळूहळू भाजपची ओळख ही बहुजनांचा पक्ष म्हणूनही होऊ लागली. नंतर भाजपने शिवसेनेच्या युतीसोबत निवडणुका लढवल्या.
एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये आघाडीचं पहिल्यांदाच महाराष्ट्रात सरकार आलं. भाजपला त्यावेळेस उपमुख्यमंत्रीपद मिळालं. गोपीनाथ मुंडे हे तेव्हा बहुजनांचा उपमुख्यमंत्रीपद पदासाठी दिलेला चेहरा म्हणून ओळखीस आले होते. यानंतर धनगर समाजाने अण्णा डांगे, माळी समाजाचे फरांदे यांना विधानसभेचे अध्यक्षपद देऊन राजकारणातून पद्धतशीरपणे बाजूला सारण्यात आलं. गोपीनाथ मुंडे आपली जागा टिकवून ठेवण्यास समर्थ झाले. गोपीनाथ मुंडे हे दोन हजार चौदाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचे दावेदार असताना त्यांच्या मृत्यूनंतर देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं आणि भाजपचा Madhv पॅटर्नचे सूत्र फडणवीसांच्या हाती आलं. त्यांच्या मार्गदर्शनाने आजही भाजप Madhv पॅटर्ननुसार चालतोय. Madhv पॅटर्नने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षणाची संधी दिली आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालनाही दिली. गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली या पॅटर्नची अंमलबजावणी करण्यात आली होती, ज्यामुळे अनेक विद्यार्थी शैक्षणिकदृष्ट्या प्रगत होऊ शकले. गुणवत्तापूर्ण शिक्षण, सर्वांगीण विकास, शाळांची सुधारणा, सर्वसमावेशक शिक्षण हे Madhv पॅटर्नची काही मुद्दे आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad YouTube चॅनलला. धन्यवाद.